महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला आज म्हणजेच 11 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. परीक्षेसाठी बोर्डाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून ठाणे जिल्ह्यात 197 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातील 1,21,244 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले असून कॉपीमुक्त परीक्षेसाठी 4 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. 12वी परीक्षेच्या कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अधिपत्याखाली 4 भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. तर ठाणे जिल्हाधिकारी यांच्या अधिपत्याखालीही तालुकानिहाय भरारी पथकं नेमण्यात आली असून परीक्षा केंद्रांवर या पथकांचं विशेष लक्ष असणार आहे. यंदा जिल्ह्यात एकही अतिसंवेदनशील किंवा संवेदनशील परीक्षा केंद्र नसणार आहे. भरारी पथकांमध्ये माध्यमिक शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, निरंतर शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक आणि मुख्याध्यापक यांच्या पथकांचा समावेश असून महिला विशेष पथकाचाही समावेश असणार आहे. परीक्षा दरम्यान कॉपी अथवा इतर गैरप्रकार निदर्शनास आल्यास अशा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. तरी विद्यार्थी आणि पालकांनी दक्षता घ्यावी. तसंच परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार निदर्शनास आल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल अशा सूचना प्रशासनामार्फत देण्यात आल्या आहेत. तसंच परीक्षा केंद्रांवर केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांचे डिजिटल माध्यमातून फेशियल उपस्थितीही घेण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण हा सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. आगामी परीक्षांच्या काळात तुम्ही निर्धास्त, आत्मविश्वासाने आणि प्रामाणिकपणे परीक्षेस सामोरं जावं यासाठी जिल्हा प्रशासन आपल्या सोबत आहे. भयमुक्त, कॉपीमुक्त परीक्षा या संकल्पनेला बळ देण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदा 10वी आणि 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना केलं आहे. संपूर्ण राज्यभरात 10वी आणि 12वीच्या परीक्षेचं वातावरण आहे. सर्व विद्यार्थ्यांकडून परीक्षेची जोरदार तयारी सुरू आहे. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये काही अंशी परीक्षेबाबत भीती दिसून येते. याच पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांचं स्वागत करणं, परीक्षेसाठी शुभेच्छा देणं यांच्यासह परीक्षा केंद्रांबाबत रीतसर माहिती देणं यांसारखे अनेक उपक्रम स्थानिक शाळांकडून राबवण्यात येतात. याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी भयमुक्त राहून परीक्षा द्यावी यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदा 10वी आणि 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पत्र लिहिले. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण हा सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. आगामी परीक्षांच्या काळात तुम्ही निर्धास्त, आत्मविश्वासानं आणि प्रामाणिकपणे परीक्षेस सामोरे जावे यासाठी जिल्हा प्रशासन आपल्यासोबत असल्याचं त्यांनी सांगितलं. भयमुक्त, कॉपीमुक्त परीक्षा या संकल्पनेला बळ देण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. शिक्षण हे केवळ गुणांसाठी नसून ते तुमच्या ज्ञानवृद्धी आणि जीवन घडवण्याचं साधन आहे. समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपली सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक प्रयत्नांमधून यश संपादन करा. विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण मिळावं तसंच त्यांच्यात आत्मविश्वास वाढेल यासाठी पालक आणि शिक्षकांनी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांची मानसिक तयारी करावी असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पत्रात लिहिलं आहे. तसंच आगामी परीक्षा काळात कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्र भयमुक्त आणि कॉपीमुक्त राहतील यासाठी जिल्हा प्रशासन सर्वतोपरी कटिबद्ध आहे. परीक्षांच्या धर्तीवर राज्यामध्ये कॉपी प्रकरणास पूर्णतः प्रतिबंध करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त आणि पारदर्शक परीक्षा प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनाद्वारे विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रामाणिकपणे आणि न्यायमार्गानं शिक्षणाला पुढे नेऊयात असंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पत्रात सांगितलं. आपल्या आयुष्यात इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढलाय, त्यामुळे खाजगीपणा असा राहिलेलाच नाही. मोबाईलमुळे आपला प्रवास, आवडीनिवडी आणि सगळाच डेटा गोळा केला जात असतो. अशा काळात इंटरनेटचा सुरक्षित वापर करणं, त्याबद्दल सजग असणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट झाली आहे. त्यामुळे अशा कार्यशाळा महत्त्वाच्या असल्याचं प्रतिपादन ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी केले.
ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार आज सुरक्षित इंटरनेट दिनाचं औचित्य साधून महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र NIC यांच्या सहकार्याने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त सचिन सांगळे, ठाणे जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी नरेंद्र भामरे आदीही उपस्थित होते. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी जगभरात सुरक्षित इंटरनेट दिन साजरा केला जातो. यावर्षी सगळ्यांच्या सहकार्यानं उत्तम इंटरनेट या संकल्पनेवर आधारित जनजागृती कार्यशाळांचं देशभरातील सर्व जिल्ह्यात आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी नरेंद्र भामरे यांनी दिली. सायबर गुन्ह्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे, त्याला पायबंद घालण्यासाठी जनजागृती हेच मोठं शस्त्र आहे. सायबर गुन्ह्याला नागरिकांनी बळी पडू नये, त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी ही कार्यशाळा होत असल्याचं भामरे यांनी स्पष्ट केलं. विद्यार्थी आणि तरुणांमध्ये याविषयी अधिक जागृती निर्माण व्हावी यासाठी सुरक्षित इंटरनेट दिन साजरा केला जातो. आज झालेल्या कार्यशाळेत महापालिका कर्मचारी, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या कार्यशाळेचं प्रास्ताविक उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी केलं, तर प्रकल्प अधिकारी हिमानी शेंडे यांनी सादरीकरणाद्वारे सुरक्षित इंटरनेटचे विविध पैलू उलगडून दाखवले. फिशिंग, विशिंग, आयडेंटिटीची चोरी, आर्थिक गुन्हे, लॉटरीचे जाळं, बनावट ॲप्स, गुंतवणुकीचे गुन्हे आदींची माहिती शेंडे यांनी यावेळी दिली. तसंच NICनं तयार केलेले काही व्हिडिओही उपस्थितांना दाखवण्यात आले. पासवर्डची सुरक्षितता, डिजिटल अरेस्ट नावाचा खोटेपणा आदींबद्दल त्यांनी माहिती दिली. इंटरनेट वापरताना घ्यायची काळजी, सावधगिरी याबद्दलही त्यांनी यावेळी विवेचन केलं.
नमस्कार, माझं नाव हिमानी शेंडे. मी ठाणे कलेक्टर ऑफिसमधून NIC डिपार्टमेंटमधून आहे. आज सेफर इंटरनेट डे या कार्यक्रमानिमित्त मी सगळ्यांना गाईड केलेलं आहे की कशा पद्धतीने आपण आपली इंटरनेटची सिक्युरिटी, मोबाईल्सची, ॲप्लिकेशन्सची सिक्युरिटी वाढवून आपण सेफ राहू शकतो, सायबर क्राईम्स, सायबर फ्रॉड्स या गोष्टींपासून सतर्क राहू शकतो. तर एक छोट्याशा नॉर्मल टिप्स मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर तुमच्या मोबाईलमध्ये कुठलेही अनवॉन्टेड ज्या ॲप्लिकेशन्स असतील त्या अनइन्स्टॉल करा. दुसरी गोष्ट, सेकंड, टू व्हेरिफिकेशन ऑथेंटिकेशन हा फॅक्टर जो आहे, टू स्टेप व्हेरिफिकेशन ऑथेंटिकेशन हा फॅक्टर नेहमी ऑन राहू द्या. मग तो व्हॉट्सॲपमध्ये असेल किंवा जीमेलमध्ये असेल किंवा कुठल्याही दुसऱ्या सायनिंग प्रोसिजरसाठी असेल, तर नेहमी ऑन एनेबल राहू द्या, जेणेकरून तुम्ही आपलं सेफ्टी अँड सिक्युरिटी बाळगू शकता.
सोशल मीडिया, डिजिटल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्मवर सध्या अश्लीलतेचा कहर सुरू आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली रोज नवीन बेताल वक्तव्य केली जात आहेत. अशा घटनांमुळे भारतीय संस्कृती बदनाम होते. सोशल मीडिया, OTT प्लॅटफॉर्मसाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडून मार्गदर्शक तत्व जारी केली असली तरी आता या माध्यमांना लगाम लावण्यासाठी कठोर कायदा करावा अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत शून्य प्रहार दरम्यान केली आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या या मागणीला सर्वपक्षीय खासदारांनीही पाठिंबा दर्शवलाय. युट्यूबवरील एका कार्यक्रमात युट्यूबर रणवीर अलाहाबादिया यानं आई आणि वडिलांसंदर्भात अतिशय अश्लाघ्य भाषेत संवाद साधलाय. त्यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत संताप व्यक्त करत तात्काळ अलाहाबादियावर गुन्हा दाखल करण्याची मागणी तसंच त्याच्यावर बंदी आणण्याची सूचना केली आहे. भारतीयांनीही अलाहाबादियाला अनफॉलो करावं असं आवाहन नरेश म्हस्के यांनी केले. प्रसिद्धीच्या नवनवीन माध्यमांमध्ये आघाडीवर असलेल्या सोशल मीडियामध्ये अनेक लोक आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कंटेंटमुळे प्रसिद्ध होत आहेत. लोक त्यांच्यावर प्रेम करतात आणि त्यांना उदंड प्रतिसाद मिळतो, म्हणून मनास येईल ते बोलण्याची त्यांना मुभा नाही. आपल्या देशाची संस्कृती, इतिहास, परंपरा आणि जीवनपद्धती विसरून चालणार नाही. कोणत्याही पॉडकास्टला त्याचे विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य असलं तरीही स्वतःच्या मर्यादा त्याने स्वतःच घालून घ्याव्यात, अन्यथा लोकांच्या मोठ्या रोषाला त्याला सामोरं जावं लागू शकतं. हे आता प्रत्येक सोशल मीडिया वीरानं लक्षात घेतलं पाहिजे, अन्यथा रण माजू शकतं असा इशारा नरेश म्हस्के यांनी दिलाय. अश्लील अश्लाघ्य बोलून सवंग प्रसिद्धी मिळेलही, परंतु लोकांच्या मनातून मात्र तुम्ही कायमचे पायउतार व्हाल हे लक्षात घ्या, अशी तंबीही खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. सोशल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्मवर सध्या अतिशय विचलित करणारं चित्रीकरण होत आहे. पॉर्न मजकूर सोशल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्मवर सर्रास दाखवले जात आहेत. शिवराळ भाषा आणि चिथावणीखोर मजकूर, धार्मिक भावनांचा अनादर अशी उदाहरणं या मंचावर वाढत चालली आहेत. बदलत्या तंत्रज्ञानानुसार सोशल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्मसाठी सेन्सॉर आवश्यक असून कठोर कायदाही करायला हवा असं मत खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात व्यक्त केलंय.